नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आणि सर्वजण तुम्ही आनंदी असाल आणि तुमच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण होत असतील अशी मी अपेक्षा ठेवते. आणि चला तर मग आज आपण आजचा टॉपिक असा सुंदर आणि जो मला अत्यंत आवडला आणि जो माझ्या मनात आला तो मी लगेच म्हटलं शेअर करू. तर असं आहे की बघा, आपल्या आयुष्यात अनेक अशी लोकं येतात, अनेक, पण त्यातली बरीच अशी लोकं असतात की जी आपल्याला काहीतरी धडा देऊन जातात. धडा म्हणते मी, धडा. जसा धडा देतात तेव्हा आपण काय म्हणतो, अरे काय याच्या काय कपाळावर लिहिले का हा माणूस असा आहे म्हणून, आपल्याला काय माहिती, असं होतं. तर बऱ्यापैकी आपण कुठल्याही भविष्य सांगणाऱ्या व्यक्तीला, पंचांगवाल्याला आपला हात न दाखवता समोरच्या व्यक्तीचं भविष्य ओळखू शकतो. सिंपल आहे, आपल्याला जेवढं गरजेचं आहे तेवढं आपण ओळखू शकतो. बघा, एखाद्या व्यक्तीला तुम्ही आदर्श का मानता, का मानता सांगा? एखादी व्यक्ती तुम्हाला असं वाटतं की माझ्यासाठी ही व्यक्ती आदर्श आहे. आदर्श कधी म्हणतो आपण? जेव्हा आपल्याला आहे त्या परिस्थितीतून अतिशय चांगल्या चांगल्या म्हणजे पैशाने, भौतिक गोष्टीने नव्हे, आत्मिक सुखाने, आत्मिक गोष्टी, आतल्या गोष्टी आपल्याला माहीत होतात आणि आपली पॉवर आपल्याला माहिती होते, तेव्हा आपण काय म्हणतो, ही व्यक्ती माझा आदर्श आहे, कारण माझ्या आयुष्यात योग्य तो योग्य तो बदल या व्यक्तीमुळं घडून आला. तर कुठलीही व्यक्ती बोलत असताना समजून जा की त्याचं बॅकग्राऊंड कसं असेल, म्हणजे त्याच्या घरची परिवाराची परिस्थिती कशी असेल. चांगली असेल तर तो चांगल्या गोष्टी बोलेल. उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या गोष्टीवर जर डिस्कशन करत असाल तर त्याच्यातले चांगले चांगले पॉईंट तुम्हाला ती व्यक्ती नक्की सांगेल. आणि एखादी व्यक्ती जर तिच्या घरचं वातावरण असं आहे की सगळं निगेटिव्ह, हे काय करतंय असं असते नाही, पण ती व्यक्ती जर अभ्यासू असेल आणि घरी त्याच्या जर असं शिकवलं असेल की प्रत्येक गोष्ट तुम्ही करू शकता, तर ती व्यक्ती काय म्हणेल, का नाही होणार, प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे, प्रयत्न फेल झाले तर आपण चांगल्या तरी गोष्टी शिकू शकतो. हे झालं वर्तनावरून. नंबर दोनची गोष्ट बोलण्यावरून. बोलण्यात किती विनयशीलता आहे, बोलण्यात किती समोरच्या व्यक्तीला आपण मानसिकदृष्ट्या डिस्टर्ब करणार नाही, या गोष्टी अंतर्भूत असतील तर देखील त्या व्यक्तीची वाणी खूप छान आहे, त्याचा अभ्यास खूप छान आहे.
जर एखादी व्यक्ती नेहमी चेहरा पाडून असते, जसं की बारावं आत्ताच संपले किंवा आत्ताच खांदा देऊन आले आणि नेहमी कपाळावर आठे असतील, तर समजून जा की ह्या व्यक्तीला जगातल्या कुठल्याही व्यक्तीचं चांगलं वाटत नाही. ती व्यक्ती फक्त स्वतःच्या आणि स्वतःच्याच कामाला महत्त्व देते, अशी ती व्यक्ती आहे. आता भविष्य सांगायची काही गरज नाही. एखादी व्यक्ती भांडत असेल, त्या एकदम मोठ्या प्रमाणात ती भांडते. भांडण तर प्रत्येकजणच करत असतं, परंतु योग्य गोष्टीसाठी, योग्य कारणासाठी आपण भांडायला हवं. परंतु या व्यक्तींना कारण अजिबात लागत नाही. कुठल्याही फडतूस कारणावरून समोरच्याशी भांडायला लागतात. एक तर त्यांच्या वा वर्तनामुळं क आपल्याला तिथं त्या ऑरा त्यांचा जो असतो त्याच्यात थांबूसच वाटत नसतं, थांबावंसं वाटतच नसतं. परंतु थांबतो तेव्हा सतत निगेटिव्हिटी येत असते. मग काय काय असं पाहिजे आयुष्य उत्साहानं उडी मारून भरलेलं, हे समोरच्याला अपेक्षित असतं, परंतु ती व्यक्ती तशी नसते. तेव्हा त्या व्यक्तीच्या सान्निध्यात तुम्ही जाऊ शकत नाही. समजून जा की या व्यक्तीला कुणाचंच बरं वाटत नाही. ह्याला जगातली सगळी जरी सुखं आणून दिली, सगळ्या जरी गोष्टी केल्या, तुम्ही जीव जरी दिला स्वतःचा, तरी देखील ही व्यक्ती बदलणार नाही. आणखी एखाद्या व्यक्तीचं तुमच्याशी आर्थिक किंवा कुठलंही देवाणघे देवाणघेवाणीचं नातं असतं, तेव्हा ती व्यक्ती त्या गोष्टीसाठी किंवा त्या वस्तूसाठी किंवा जमीन असेल किंवा अन्य काही आपल्या दागिने असतील, पैसे असतील, काही असेल भौतिक, त्या गोष्टीसाठी नेहमी आपला हक्क सांगत राहते, नेहमी. याच्यावरून समजून जा की ती व्यक्ती किती स्वार्थी आहे. तर कुणालाही हात न दाखवता त्या व्यक्तींचं भविष्य आपण सांगू शकतो की कसे आहेत म्हणून. आता सगळ्यात महत्त्वाची आणि तुम्हाला आम्हाला नक्की आवडणारी अशी एक गोष्ट आहे, सांगू? बघा, तुमच्या आजूबाजूला देखील ही गोष्ट घडलेली किंवा घडणार आहे असं तुम्हाला शंभर टक्के वाटतंय अशी व्यक्ती. एखाद्या व्यक्तीचा शेवट म्हणजे वय होऊन, वृद्ध होऊन जेव्हा ती व्यक्ती मरणाच्या दाराशी जात असते तेव्हा ती कशी जाते? आता तर हसत होती, आता तर जेवून गेली, आत्ताच तर देवपूजा केली, आत्ता तर ग्रंथ वाचत होती, आणि इतक्यात कसं काय झालं? पण काही व्यक्ती वर्षानुवर्षे सडत असतात. सडत म्हणते मी, त्या व्यक्ती त्यांचा शेवट हा तुम्ही कसं जगलाय, काय आयुष्यात केले ह्याचा रिझल्ट असतो, ते निकालपत्र असतं. कळालं? ते निकालपत्र जेव्हा नियती तुमच्या हातात देते तेव्हा समजून जा की तुमचा उत्तरार्ध हा इतका क्लिष्ट का झाला, लोकांना तुमच्या मरणासाठी प्रार्थना का करावी लागली, तर त्याचं कारण एकच आहे, तुम्ही आयुष्यभर ज्या गोष्टी केल्या, जसं जगला, जे काही चांगलं वाईट केलं त्याचा तो शेर आहे. तर मला ज्या अंतर्मनातून गोष्टी वाटल्या त्या तुमच्याशी शेअर केल्या. आवडल्या असतील तर नक्की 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 कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करा, लाईक करा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही मनापासून बघितला आणि कुठंतरी तुम्हाला डोक्यात क्लिक झालं असेल की हा माझ्याजवळ अशा भरपूर व्यक्ती आहेत, तर हे सगळं निगेटिव्ह न घेता पॉझिटिव्ह घ्या आणि चांगलं ते आपलं म्हणा, आपलं तेच चांगलं म्हणू नका किंवा खरं ते आपलं म्हणा, आपलं तेच खरं म्हणू नका. धन्यवाद.